रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकातवादी परभणीच्या जिल्हाध्यक्षपदी समाजसेवक रमेश_घनघाव यांची नियुक्ती महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विकास निकम, मराठवाडा अध्यक्ष माननीय शैलेंद्र पोटभरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसे यांनी महाराष्ट्रामध्ये पार्टी वाढविण्याची जबाबदारी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष निकम यांच्यावर सोपवली आहे. त्याच अनुषंगाने परभणीचे धडाडीचे कार्यकर्ते व समाजसेवक रमेश_घनघाव यांची निवड करून परभणी जिल्ह्याची जबाबदारी सोपविली आहे. येणाऱ्या काळात होऊन घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुका पूर्ण ताकदीनिशी लढविण्यात येणार असल्याचे संपूर्ण महाराष्ट्रात पक्षाचे काम वाढवायचे आहे. रमेश_घनघाव यांच्या या निवडीबद्दल त्यांच्या मित्रपरिवारांच्या वतीने शुभेच्छा देण्यात येत आहेत.
मी रमेश दशरथ घनघाव, महाराष्ट्राचे आंबेडकरवादी नानासाहेब इंदिसे यांचा पक्ष रिपब्लिकन ऑफ पार्टी एकतावादी या पक्षाचे मला परभणी जिल्ह्याचं जिल्हा अध्यक्षपद दिलेलं आहे. त्यांचा हा भरोसा मी माझ्या मनाने व तनाने व धनाने आपल्या परभणीमध्ये हा एकतावादी पक्ष कसा पुढं न्यायचा आहे व कसं प्रगतीवर न्यायचा आहे हे मी माझ्या सर्व आमच्या मित्रमंडळ व पक्षातल्या सर्व कार्यकर्त्यांमार्फत आम्ही इथे जाहीर करत आहोत. नानासाहेब इंदिसे यांचा पक्ष रिपब्लिकन ऑफ पार्टी एकतावादी या पक्षाचे मला परभणी जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षपद दिलेलं आहे. त्यांचा हा भरोसा मी माझ्या मनाने व तनाने व धनाने आपल्या परभणीमध्ये हा एकतावादी पक्ष कसा पुढे न्यायचा आहे, कसा प्रगतीवर न्यायचा आहे हे मी माझ्या सर्व आमच्या मित्रमंडळ व पक्षातल्या सर्व कार्यकर्त्यांमार्फत आम्ही इथे जाहीर करत आहोत.
जसं की नगरपालिका असेल, महानगरपालिका, जिल्हा परिषद, आपला नवीन पक्ष आहे, काय भूमिका असणार आहे?
हो, नक्कीच आम्ही येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये महानगरपालिका असेल, ग्रामीणच्या असतील व पंचायत समिती असेल, हे सर्व आम्ही इलेक्शन लढणार आहोत आणि पुऱ्या ताकदीने आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये उमेदवार उभे करणार आहोत.
येणाऱ्या काळात जर
थोड्याच दिवसामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नानासाहेब इंदिसे हे आपल्या परभणीला येणार आहेत, तर ते प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत, तर त्याच्यामध्ये आणखी आपल्याला माहिती भेटेल.